पालकाच्या भाजीचा पहिला प्रकार पाहू. इथे मी एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल गरम करून घेतलंय. त्यात एक चमचा जिरं टाकून घेतलं. जिरं चांगलं तडतडल्यानंतर त्यात 8-10 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून टाकून घेतल्या. आता हा लसूण आपल्याला सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे. लसूण चांगला परतून झाला की लगेचच याच्यात अर्धा चमचा हळद टाकून घेतली. हळद परतून झाली की लाल तिखट टाकायचंय. इथे मी 1.5 चमचा लाल तिखट टाकून घेतलंय. तुम्ही हे लाल तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता तिखट सुद्धा या तेलामध्ये चांगलं परतून झालं की त्यामध्ये आपल्याला पालक टाकून घ्यायचा आहे. हा एक जोडी पालक आहे जो स्वच्छ निवडून धुवून बारीक असा चिरून घेतला आहे. हा पालक आता या कढईमध्ये टाकल्यानंतर आपल्याला या फोडणीमध्ये एकजीव करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची आणि असा हा पालक मिक्स करून घ्यायचा. आता हा पालक या फोडणीमध्ये चांगला एकजीव झालाय. ह्याच्यावर आपण झाकण ठेवू आणि 2-3 मिनिटं हा पालक चांगला शिजवून घेऊ. हे पहा, 2-3 मिनिटांनंतर आपला पालक छान शिजलेला आहे. कुठलीही पालेभाजी शिजवायला खूप जास्त वेळ लागत नाही, त्याप्रमाणेच पालक शिजवायला सुद्धा वेळ लागत नाही. तर आता 2-3 मिनिटांनंतर पालकाची जी क्वांटिटी आहे ती कमी झाली आहे आणि आपण याच्यात अजिबात पाणी वापरलं नव्हतं तरी सुद्धा पालेभाज्यांना पाणी सुटतं, तर त्या पाण्यातच आपल्याला ही भाजी बनवायची आहे. आता ह्या स्टेजला मी चवीपुरता मीठ टाकून घेतलंय. त्यानंतर आता याच्यात आपल्याला शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. तर मी इथे 3-4 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घेतला आहे. वाटीचा अंदाज घेतला तर मध्यम आकाराची वाटी अर्धी वाटी भरेल एवढा हा शेंगदाण्याचा कूट आहे. आता हा शेंगदाण्याचा कूट सुद्धा या भाजीमध्ये छान एकजीव करून घेते. हे पहा, हे सगळं चांगले एकजीव झालं की आता पुन्हा याच्यावर झाकण ठेवायचं आणि आता अगदी 1 ते 1.5 मिनिटं फक्त आपल्याला ही भाजी मध्यम गॅसवर शिजवून घ्यायची आहे. हे पहा, 1-1.5 मिनिटानंतर आपली ही जी पालकाची भाजी आहे ही इथे तयार झाली आहे. यासोबतच या भाजीमध्ये जर तुम्ही थोडेसे शेपूचे पाने टाकले किंवा शेपूच्या ज्या काड्या असतात त्या बारीक चिरून टाकल्या तर ही भाजी खूप छान लागते. तर अशा प्रकारे पालकाच्या भाजीचा पहिला प्रकार तयार आहे. आता पालकाच्या भाजीचा दुसरा प्रकार पाहू. कढईमध्ये अर्धा ग्लास पाणी गरम करून घेतलं, त्यात एक जोडी पालक स्वच्छ निवडून धुवून टाकून घेतला. पालक आता 1 ते 1.5 मिनिटं या पाण्यात शिजवून घेतला. त्यानंतर पालक थंड झाला की मिक्सरमधनं त्याची पेस्ट बनवून घ्यायची. आता या कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं, त्यात अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं आणि 2 मध्यम आकाराच्या कांद्यांची पेस्ट टाकून घेतली किंवा अगदी बारीक चिरून टाकून घेतले. आता कांदा सोनेरी रंगावर येईल इतपत परतून घेतला. त्यानंतर त्याच्या 2 मध्यम आकाराच्या टोमॅटोची प्युरी टाकून घेतली. टोमॅटोच्या फोडी करून मिक्सरमधनं बारीक वाटून घेतल्या होत्या. आता ही टोमॅटोची प्युरी छान घट्ट होईल आणि याला तेल सुटेल इथपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर हे पहा, टोमॅटो प्युरी परतून झालेली आहे.
आता याच्यात 1 चमचा मी लाल तिखट टाकून घेतलंय, त्यासोबतच पाव चमचा हळद टाकून घेतलेले आहे, पाव चमचा किचन किंग मसाला टाकून घेतलाय. तिखटाची क्वांटिटी आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त आपण करू शकतो. अर्धा चमचा धने पावडर टाकून घेतली आणि हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचंय. 1 मिनिटभर हे सगळं परतून घेतल्यानंतर आपण जी पालकाची प्युरी बनवून घेतलेली होती ती याच्यात टाकून घ्यायची आहे. आता ही पालकाची प्युरी या फोडणीत आपल्याला छान एकजीव करून घ्यायची आहे. हे पहा, हे छान आता एकजीव झालं की याला थोडीशी उकळी येऊ द्यायची. आता भाजी उकळली की त्यात आपल्याला पनीर टाकून घ्यायचंय. तर इथे मी 200 ग्रॅम पनीर छान मोठ्या तुकड्यांमध्ये कट करून घेतलंय. आता हे सगळं एकजीव झालं की त्यात चवीपुरता मीठ टाकायचं आणि मध्यम गॅसवरती ही भाजी 2-3 मिनिटं उकळून घ्यायची आणि आपलं पालक पनीर इथे तयार झालंय. आता बघू तिसरा प्रकार. मिक्सरच्या भांड्यात मी 2 मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून टाकून घेतले. त्यात अर्धा इंच आल्याचा तुकडा टाकून घेतला. त्यासोबतच एका हिरवी मिरचीचे काप टाकून घेतले. हिरवी मिरची आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो. 8-10 लसणाच्या पाकळ्या टाकून घेतल्या आणि हे मिक्सरमधनं चांगलं वाटून घेतलं. हे पहा, हे वाटण आपलं इथे तयार झालंय. आता इथे मी बारीक चिरून घेतलेला पालक घेतलाय. साधारण 2 वाटी भरेल एवढा हा चिरून घेतलेला पालक आहे. जुडीप्रमाणे धरलं तर अर्धी जुडी हा पालक आहे. आता याच्यात आपण जी कांद्याची पेस्ट बनवून घेतली होती ती 1 चमचा टाकली, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा ओवा, 1 चमचा तीळ, त्यासोबतच अर्धा चमचा धने पावडर टाकून घेतली आणि चवीपुरता मीठ टाकून घेतलं. आता याच्यात आपल्याला अर्धी वाटी बेसन पीठ टाकून घ्यायचंय किंवा आवश्यकतेप्रमाणे बेसन पीठ टाकायचंय. बेसन पीठ नंतर या पालकात बेसन पीठ छान एकजीव करून घेतलं. पाणी टाकायची आवश्यकता नाही, पालकाला आपसुकच पाणी सुटेल. आता इथे चाळणीला तेल लावून घेतलं. त्यानंतर पालकाचे अशा पद्धतीने गोळे तयार करून ह्या चाळणीत ठेवून घेतले. आता हे गोळे आपल्याला वाफवून घ्यायचे. त्यासाठी कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं. पाणी गरम झालं की त्यावरती ही चाळणी ठेवायची, वरून एक झाकण ठेवायचं आणि 10 ते 12 मिनिटं हे पालकाचे गोळे छान वाफवून घ्यायचे. आता एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं, त्यात अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं. जिरा मोहरी तडतडल्यानंतर आपण जी कांद्याची पेस्ट बनवून घेतलेली होती ती इथे टाकून घेतली. आता कांद्याची पेस्ट सोनेरी रंगावर इथे आपल्याला परतून घ्यायची आहे. हे पहा, इथे आपली ही जी कांद्याची पेस्ट आहे ही अगदी छान परतून झालेली आहे.
आता याच्यात आपण काही मसाले टाकून घेऊ. तर सगळ्यात आधी अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, त्यासोबतच 1 चमचा धने पावडर इथे मी टाकून घेतलेले आहे. अर्धा चमचा मी गरम मसाला टाकून घेतला आहे. तिखट आणि गरम मसाल्याची क्वांटिटी आपल्या आवडीप्रमाणे आपण कमी जास्त करू शकतो. आपण कांद्याच्या वाटणात सुद्धा हिरवी मिरची वापरली आहे, त्या अंदाजाने हे टाकून घ्यायचं आहे. आता याच्यात एक मोठ्या टोमॅटोची प्युरी टाकून घेतली. टोमॅटोचे काप करून मिक्सरमधून फिरवून घेतले. टोमॅटोची प्युरी आता या मसाल्यासोबत चांगली परतून घ्यायची जोपर्यंत ती घट्ट होईल आणि तिला तेल सुटेल. हे पहा, टोमॅटोची प्युरी छान परतून झाली आहे. आता याच्यात मी थोडंसं पाणी टाकून घेतलंय. आपल्याला किती ग्रेव्ही हवी आहे त्या अंदाजाने हे पाणी टाकून घ्यायचंय. त्यानंतर चवीपुरता मीठ टाकून घेतलं आणि आता ही जी ग्रेव्ही आहे ही आपल्याला चांगली उकळू द्यायची. इकडे आपले हे पालकाचे जे गोळे आहेत ते सुद्धा आता छान वाफवून झालेले आहेत. आता हे आपण बाजूला काढून घेऊ. आपली आमटी किंवा ही जी ग्रेव्ही आहे ही चांगली उकळली की याच्यात आपल्याला हे पालकाचे गोळे टाकून घ्यायचे. आणि आता मध्यम गॅसवरती हे आपल्याला चांगलं उकळून घ्यायचंय. फार उकळायची गरज नाही, 2 ते 3 मिनिटं फक्त आपल्याला हे उकळून घ्यायचंय. हे सगळं छान एकजीव करायचं आणि 2-2.5 मिनिटं फक्त ही भाजी मंद गॅसवरती किंवा मध्यम गॅसवरती उकळून घ्यायची. अशा प्रकारे ही पालकाची भाजी इथे तयार झाली आहे. आता पालकाच्या भाजीचा चौथा प्रकार पाहू. इथे एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं. त्यात एक मोठा कांदा बारीक चिरून टाकून घेतला. कांदा सोनेरी रंगावरती आपल्याला आता परतून घ्यायचा आहे. हे पहा, तुम्ही बघू शकताय कांदा आपला छान सोनेरी रंगावर परतून झालाय. आता याच्यात आपल्याला काही मसाले टाकून घ्यायचे. तर अर्धा चमचा हळद, 1 ते 1.5 चमचा लाल तिखट, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा किचन किंग मसाला टाकून घेतलाय. मसाला आणि तिखटाची क्वांटिटी आपल्या आवडीप्रमाणे आपण कमी जास्त करू शकतो. आता हे सगळं चांगलं एकजीव झालं की त्यात बारीक चिरून घेतलेला टोमॅटो टाकायचा आहे. आता हा टोमॅटो छान मऊ होईल इथपर्यंत आपल्याला शिजून घ्यायचा आहे किंवा परतून घ्यायचा आहे. आता हे छान परतून झालं की ह्याच्यात बारीक चिरून घेतलेला पालक टाकायचा आहे. इथे मी अर्धा जोडी पालक घेतला आहे, जो स्वच्छ निवडून धुवून बारीक असा चिरून घेतला आहे. आता हा पालक या सगळ्या फोडणीमध्ये छान एकजीव करायचा आहे. पालक एकजीव झाला की त्यावरती झाकण ठेवायचं आणि आता 2-3 मिनिटं हा पालक शिजवून घ्यायचा. हे पहा, 2 ते 3 मिनिटांनंतर आपला जो पालक आहे हा अगदी छान शिजलेला आहे. आता याच्यात मी अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलंय किंवा आपल्या आवडीप्रमाणे आपण इथे पाणी टाकू शकतो. त्यातच मी 100 ग्राम पनीरचे काप टाकून घेतले आणि चवीपुरता मीठ टाकून घेतलंय. आता हे सगळं चांगलं एकजीव करायचंय आणि ही भाजी 2-3 मिनिटं शिजू द्यायची आहे. भाजी शिजण्यात आली की याच्यात लगेच आपल्याला थोडंसं क्रीम टाकायचंय. 1 चमचा क्रीम किंवा आपली जी दुधावरची साय असते तिला चांगलं फेटून घ्यायचं आणि 1 चमचा ही साय टाकून घ्यायची.
आता हे 2-3 मिनिटं शिजवून घेतल्यानंतर आपलं अगदी झटपट आणि वेगळ्या पद्धतीचं पालक पनीर तयार आहे. आता बघू पालकाच्या भाजीचा पाचवा प्रकार. इथे एका कढईमध्ये अर्धा ग्लास पाणी घेतलं, त्यात आपल्याला बारीक चिरलेला पालक टाकून घ्यायचा आहे. हा एक जोडी पालक आहे जो स्वच्छ निवडून धुवून बारीक चिरून घेतलाय. यानंतर हा पालक पाण्यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा, वरून झाकण ठेवायचं आणि 2 मिनिटं हा पालक शिजवून घ्यायचा. हे पहा, 2 मिनिटांनंतर आपला जो पालक आहे तो आता अगदी छान शिजलेला आहे. गॅस बंद करायचा आणि मिक्सरमधनं याची प्युरी करून घ्यायची. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यात मी एक मोठा कांदा उभा चिरून टाकून घेतला. त्यासोबतच एक मोठा टोमॅटो बारीक चिरून टाकून घेतला. त्यात 4-5 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा टाकून घेतला आणि हे सगळं मिक्सरमधनं वाटून घेतलं. हे पहा, हे वाटण इथे तयार आहे. आता इथे एका कढईमध्ये 1 चमचा तेल घेतलं. तेल कडकडीत गरम झाल्यानंतर त्यात अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं. जिरं चांगलं तडतडलं, त्यानंतर आपण जे वाटण बनवलं होतं कांद्या टोमॅटोचं ते इथे टाकून घेतलं. आता हे वाटण आपल्याला या तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत या वाटणाला छान तेल सुटत नाही आणि हे थोडं घट्ट होत नाही इथपर्यंत परतून घ्यायचं. हे पहा, वाटण आपलं अगदी छान परतून झालेलं आहे. आता याच्यात अर्धा चमचा मी हळद टाकून घेतले, 1 ते 1.5 चमचा लाल तिखट टाकून घेतलंय, अर्धा चमचा धने पावडर टाकून घेतली आणि त्यासोबतच अर्धा चमचा मी गरम मसाला टाकून घेतलाय. तिखटाची आणि मसाल्याची क्वांटिटी आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करायची. हे सगळं आता अगदी मिनिटभर आपल्याला फक्त परतून घ्यायचंय. हे पहा, हे परतून झाल्यानंतर याच्यात मी उकडून घेतलेले बटाट्याचे काप टाकून घेतले. इथे 2 मध्यम आकाराचे बटाटे मी उकडून घेतलेले होते आणि त्याचे काप आता या वाटणात टाकून घेतले. हे सगळं चांगलं परतून घेतलं. त्यानंतर पालकाची जी प्युरी बनवली होती ती याच्यात टाकून घेतली. चवीपुरता मीठ टाकायचं आणि हे सगळं छान एकजीव करून घ्यायचंय. हे पहा, हे छान एकजीव झालं की आपल्याला 2-3 मिनिटं ही जी भाजी आहे ही चांगली उकळू द्यायची आहे. तर हे सगळं छान एकजीव झालेलं आहे. वरून एक झाकण ठेवू आणि आता 2-3 मिनिटं ही भाजी मध्यम गॅसवरती छान शिजवून घेऊ. हे पहा, 2-3 मिनिटांनंतर भाजी छान उकळलेली आहे आणि आपली आलू पालक ही भाजी इथे तयार झाली आहे. तर मग हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.